नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. हिवाळी संसद अधिवेशन, पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 5% 10% वाढ, कम्युटेशन रिकव्हरी पुनर्संचित होणार, तर निश्चित वैद्यकीय भत्त्यामध्ये 3000 रुपयांची वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांच्या पेन्शन स्लिप, वयोमानानुसार पेन्शनमध्ये वाढ, निश्चित वैद्यकीय भत्ता पुनर्संचयित करणे आणि कम्युटेशन रिकव्हरी या संदर्भात एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. चला तर मग एक एक करून सर्व बातम्या सविस्तरपणे जाणून घेऊया. केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारने आता पेन्शन देणाऱ्या सर्व बँकांना आदेश जारी केले आहे. पेन्शन स्लिप दर महिन्याला पेन्शनधारकांच्या व्हॉट्सअप किंवा ईमेल IDवर पाठवणे आता अनिवार्य असणार आहे. आता पेन्शन स्लिपमध्ये संपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे. पेन्शनधारकाची सर्वात मोठी प्रलंबित मागणी म्हणजे त्यांना 65 वर्षापासून 5%, 70 वर्षापासून 10% आणि 75 वर्षापासून 15% पेन्शन वाढीचा लाभ देण्यात यावा. सध्याच्या नियमानुसार 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 20% वाढ केली जाते. अशा परिस्थितीत पेन्शनधारकांच्या या मागणीवर आता लवकरच मोठा निर्णय होणार आहे. निवृत्तीवेतनधारक दीर्घकाळापासून निश्चित वैद्यकीय भत्त्यात वाढ करण्याची मागणी करत आहे. सध्या निश्चित वैद्यकीय भत्ता हा 1000 रुपये आहे. नॉन CGS भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांनाच हा लाभ देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता निश्चित वैद्यकीय भत्ता 3000 रुपये होणार आहे. पंजाब हरियाणा उच्च न्यायालय आणि मुंबई कॅटच्या निर्णयानंतर सरकारने कम्युटेशन वसुलीची पुनर्स्थापना आता 15 वर्षावरून 11 वर्षापर्यंत कमी करण्याचा सर्वसाधारण आदेश जारी करावा अशी पेन्शनधारकांची मागणी मान्य होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने एका निर्णयात खूप मोठा निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की कर्मचारी आणि पेन्शनधारकांची चुकीची निश्चिती किंवा जादा पेमेंटमध्ये कोणतीही भूमिका नाही आणि त्याला विभाग जबाबदार आहे. ते पाहता निवृत्तीनंतर जास्तीचे पैसे वसूल करता येणार नाही असे आता सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे.